आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पळशी झाशी गावातील दारूबंदी आणि कर्जमाफीसाठी तहसील कार्यालय आणि तामगाव पोलीस स्टेशनवर मोटारसायकल रॅली. दारूबंदी, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफीसाठी ठराव मंजूर. बुलढाणा जिल्हा संग्रामपूर तालुक्यातील ग्रामपंचायत पळशी झाशी सरपंच प्रियांका राहुल मेटानगे व ग्रामपंचायत पळशी झाशी त्यांच्या पुढाकारात गावात दारूबंदी व शेतकरी कर्जमाफी यासाठी निघाली भव्य मोटारसायकल रॅली. दिनांक 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण संपल्यानंतर गावामध्ये ग्रामसभा घेण्यात आली असता शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत गावात सुरू असलेली अवैध दारूबंदी व्हावी तसेच शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी यासाठी सर्वांनी मते ठराव मंजूर करण्यात आला. त्यानंतर गावात स्वतंत्र दिनानिमित्त शासनाच्या हर घर तिरंगा उपक्रमांतर्गत मोटारसायकल रॅलीचे आयोजन केले होते. त्याचवेळी गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार गावातून रॅली झाल्यावर गावात दारूबंदी व शेतकऱ्यांच्या कर्जमाफी यासाठी संग्रामपूर तहसील तसेच पोलीस स्टेशनला निवेदन देण्यासाठी मोटारसायकल, चारचाकी वाहन तसेच स्कूल बस घेऊन माजी सैनिक, युवक, महिला वर्ग आणि गावकरी मंडळी यांनी पोलीस स्टेशन तसेच तहसील कार्यालयामध्ये गावकऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात गावकरी महिला मंडळी उपस्थित होत्या. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.
मध्ये सुरुवातीला ग्रामसभा घेतली. ग्रामसभेमध्ये आमचे महत्त्वाचा जो विषय होता तो दारूबंदीचा होता. त्या दारूबंदीचा झाला, त्यासाठी आम्ही सर्व जवळपास 300 ते 400 जे होते ते सर्व आम्ही 300-400 जण आता इथं आलो आहे. आणि आमच्या जवळ 150 टू व्हीलर, 2-3 फोर व्हीलर आणि स्कूल बस हे सर्व घेऊन आम्ही मोठी रॅली आमची आज काढलेली आहे. आणि यानंतर तिथंच त्या ग्रामपंचायतमध्ये कर्जमाफीचा पण ठराव सर्वानुमते मंजूर केलेला आहे. त्यामुळे आम्ही शासनाला विनंती करणार आहे की शेतकरी खूप हवालदिल झालेले आहेत, त्यामुळे आपण शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी करावी आणि आमच्या गावातील जे दारूचा विषय आहे हा पूर्ण 100% बंद झाले पाहिजे असं मी सर्वांना, मी तसं ठाणेदार साहेबांना पण सांगितलं आणि इथं तहसीलदार साहेबांना पण तशी विनंती करणार आहे. या दोन गोष्टीसाठी आम्ही मुख्य इथं आलेलो आहोत.
पहिले आम्ही तिथं पोलीस स्टेशनला दारूबंदीसाठी निवेदन, आता कर्जमाफीसाठी निवेदन द्यायला आलेलो आहोत.
तुमच्या गावामध्ये दारू मोठ्या प्रमाणात विकल्या जाते
हो हो.
आणि त्याचे परिणाम होत असता एवढ्या महिला जर आपण सोबत आल्यात तर निश्चितच त्या ठिकाणी दारूचं हे आहे.
आहे.
मग पोलिसांनी आपल्याला काय माहिती दिली?
पोलिसांनी सांगितलं आम्ही थोड्या आम्हाला वेळ द्या, त्यांनी जर केलं तर आम्ही परत तिथं जाणारच आहे.
तुम्ही महिला आपल्या स्तरावर तिथं आंदोलन करणार आहे का मग?
आम्हाला घडी घडी फोन करत जा म्हणा.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी. Palshi Zashi गावातील दारूबंदी. Palshi Zashi गावातील दारूबंदी. शेतकऱ्यांना कर्जमाफी. शेतकऱ्यांना कर्जमाफी.